Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाकडून अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात आला. अग्निशमन विभागाकडून बचाव कार्य करत असताना वापरण्यात येणाऱ्या विविध उपकरणांचे प्रदर्शन मांडून त्याची माहिती गडहिंग्लजकरांना देण्यात आली.
सदर उपकरण हे पोर्टेबल फायर पंप आहे. ज्या ठिकाणी अग्निशमन वाहन गाडी जात नाही त्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, अशा ठिकाणी सक्शन पाईप लावून आपण पाणी खेचून आगीवर मारा करतो. फ्लोटिंग पंप आहे. ज्या ठिकाणी अतिवृष्टी होऊन पाणी साचते त्या ठिकाणी हा पंप लावून पाणी खेचून बाहेर पाणी टाकता. वॉटर रेस्क्यू डिव्हाइस आहे. हे उपकरण रिमोट कंट्रोल चालते. पाण्यामध्ये पोहताना दम लागतो, अगर पाण्यामध्ये काही व्यक्ती अडकलेली आहेत अशा लोकांना आपण हे उपकरण वापरून पाण्याबाहेर रिमोट चालवून हे डिव्हाइस घेऊन त्या लोकांना शोध व बचाव मोहीम कर करण्यासाठी वापरता येते. हे फायर एक्स आहे. जवळजवळ वीस हजार व्होल्टेजवरती हे टेस्टिंग केलेलं असतं, पण याचा वापर तीन हजार व्होल्टेजवर करता येतो. विद्युत ताराचा प्रवाह ज्या ठिकाणी चालू असतो, पण आगीच्या ठिकाणी काही दुर्घटना घडलेली असते, त्या ठिकाणी काही केबली आम्हाला तोडाव्या लागतात, तर या कुऱ्हाडीने आपण त्या केबली तोडू शकतो. अग्निशमन विमोचन कार्या कार्यात उपयोगी पडणारे दोर आहे. या लाईट बंद असते त्यावेळी सर्च लाईटचा वापर करून आग विझवण्यासाठी आम्हाला मदत होते. हे मेगाफोन आहे. नागरिकांना सूचना देणे, नागरिकांना योग्य ते मार्गदर्शन करणे कामी उपयोगाला पडते. पूर भागातील नागरिकांना पुराचे पाणी वाढते त्या नागरिकांना सूचना देण्यासाठी याचा वापर केला जातो. माणूस पाण्यामध्ये बुडत असेल तर त्या ठिकाणी लाईफ रिंगचा वापर करून त्याला दोर बांधून त्या व्यक्तीच्या समोर हे लाईफ रिंग टाकलं तर माणूस याला पकडून आपला जीव वाचवू शकतो. लाईफ जॅकेट आहे. तर पुराच्या पाण्यामधून नागरिकांना सुखरूपणे सुटका करण्यासाठी याचा उपयोग करण्यात येतो. या सेफ्टी शूजमुळे आग विझवताना आमचा कर्मचारी कोणताही जखमी होणार नाही, कुठलीही आगीचा झळा बसणार नाहीत. आग विझवणे कामी सोयीचे होचिंग ॲपॅरेस सेट बी एस सेट.
हां हां.
त्यावेळी आग विज आग लागते, आगीची दुर्घटना घडते त्यावेळी विषारी वायू, धुराचे प्रमाण जास्त असते.
त्यावेळी आग विझवणे अवघड असते, अशा वेळी हे यंत्र वापरून आग विझवले जाते. ड्रेनेज लाईन, अमोनिया लिकेज यावेळी देखील याचा वापर केला जातो. पेट्रोल, डिझेल, ऑइल यासारख्या आगी विझवण्याकामी त्या ठिकाणी वाळू टाकल्यास आग विझवली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे एक्सटिंग फायर एक्सटिंग्विशर्स आहेत. Water type, A B C type, foam type आणि सी ओ टू टाईप हे पाच नमुन्याचे पाच आग निवारक यंत्र आहेत. शॉर्ट सर्किटचा प्रसंग ज्यावेळी घडतो त्यावेळी ह्या आग निवारक यंत्राचा वापर करून आग विझवली जाते. त्याचा वापर केल्यामुळे फोम तयार होतो, फोममुळे आग लवकर विझवली जाते. हे फोम कंपाऊंड आहे. याचा उपयोग ज्या ठिकाणी पेट्रोल, गॅस, ऑइल च्या आगीची घटना घडते त्यावेळी याचा वापर केला जातो. आपत्कालीन घडलेली अस घटना घडलेली असते, नदीमध्ये, विहिरीमध्ये माणूस बुडतो, त्यावेळी त्याचा शोध घेण्यासाठी या अँगलचा आम्ही वापर केला. हे उपकरण कोंबी टूल आहे. हा असं हे स्प्रेड केला जातो. एखादा दरवाजा बंद आहे तर त्या ठिकाणी दरवाजा उचकडण्यासाठी याचा वापर केला जातो. स्टीलचे बार असतील, पत्रा असेल, कापण्यासाठी उपयोगाला पडतो. रेस्क्यू शीट आहे, म्हणजे स्ट्रेचर, कापडी स्ट्रेचर. अचानक इमर्जन्सीच्या टायमाला याचा वापर करून आपण सुरक्षित ठिकाणी त्या दुखापत झालेल्या व्यक्तीला आपण दवाखान्यापर्यंत सुरक्षितपणे नेऊ शकतो.
इमर्जन्सीसाठी. हां,
हे साधन स्टील कटर आहे. लोखंडी वस्तू कापण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे स्नेक कॅचर स्टिक आहे. याच्यामुळे घरामध्ये आलेल्या सापाला आपण आपण सहजपणे पकडू शकतो. यातून साप बाहेर जाऊ शकत नाही. यावर्षी आपण जवळजवळ पासष्ट साप या साधनानं पकडलेले आहेत. हे प्रॉझि प्रॉक्झिमिटी सूट आहे. आग विझवताना आगीच्या तापमानाची इजा पोचू नये, सुरक्षितपणे आग विझवता यावी यासाठी याचा उपयोग केला जातो. साठ डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत झळा सहन करता येतात, जेणेकरून आग विझवणे सोयीचे होते. पकड, पाना, मार्तूल इत्यादी साधनं या ठिकाणी असतात.
बॉक्स.
ज्यावेळी आगीची दुर्घटना घडते किंवा इतर दुर्घटना घडतात त्यावेळी गर्दी थोपवण्यासाठी या ठिकाणी सुरक्षितपणे काम करण्यासाठी आम्हाला उपयोगाला पडतो. एक्सटिंग्विशर बॉल आहे. याचा उपयोग ज्यावेळी खोलीमध्ये आग लागते त्यावेळी नव्वद सेकंदामध्ये हा ब्लास्ट होतो व जिथं आग लागलेली आहे त्या ठिकाणी आगीवर पसरून ऑक्सिजन कट ऑफ करतं आणि आग विझवली जाते. वॉटर जेट नोझल आहे. यापासून आम्हाला आग विझवणे सोयीचे होते. ब्रँचेस आहेत, म्हणजे नोझल्स आहेत. हे London pattern hand control branch आहे. हे revolving head with revolving branch आहे. हे शॉर्ट नोझल आहे. हे स्टँडर्ड ब्रँच आहे. हे नेव्ही पॅटर्न ब्रँच आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आगी लागतात. त्या आगीचा प्रकार पाहून आणि तिची स्थिती बघून आपण ह्या नोझलचा वापर करता येतो. हे वॉकी टॉकी आहे, कम्युनिकेशन सेट, एकमेकाला कर्मचाऱ्यांना संवाद साधण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे हँडग्लोव्ज आहे, आगीपासून सुरक्षितपणे काम करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हेल्मेट आहेत, जेणेकरून याच्यापासून आपल्या डोक्याला सुरक्षितता मिळते आणि आग विझवण्याचे काम सोयीचे होते. इलेक्ट्रिक सायरन आहे, वूड कटर आहेत.
हां. हां.
परवाच्या अवकाळी पावसामुळे झा शहरामध्ये झाडं पडली, त्यावेळी जवळजवळ शहरामध्ये एकोणचाळीस झाडं पडली होती. त्या या मशीनपासूनच आम्ही सगळी झाडं कट करून रहदारीपासून नागरिकांना सुटका केली. पुराच्या पाण्याच्या वेळी त्या पूरग्रस्त भागांना शोध व बचाव करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. डिझास्टर शेल्टर आहे, म्हणजे हवेने भरणारा तंबू आहे. आपत्कालीन प्रसंगामध्ये या तंबूचा आम्हाला उपयोग होतो.
कशासाठी?
ज्या ठिकाणी राहायची काही व्यवस्था नसते, ऊन वारा पाऊस असतो, त्या ठिकाणी आम्हाला या तंबूचा उपयोग होतो. हे वाहन रेस्क्यू व्हेकल आहे, एरियल लिफ्ट म्हणून ओळखले जाते. एखादा माणूस एक मजली दोन मजली बिल्डिंगवर अडकलेला आहे, एखादा प्राणी अडकलेला आहे, त्याला काढण्यासाठी याचा उपयोग केला जातो. किंवा एखादं झाड एखाद्या इमारतीवरती आलेलं आहे तर झाडाच्या फांद्या कमी करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे फायर बुलेट आहे, ज्या ठिकाणी मोठी गाडी अग्निशमन वाहन आमची जात नाही, त्यामुळे गल्लीबोळातून जाऊन त्या ठिकाणी छोट्या प्रकारची आग ताबडतोब विझवली जाते.
नगरपालिकेकडे आपल्या दोन बुलेट आहेत.
अग्निशमन विभागाकडे उपलब्ध असलेले काही साधनं जी आहेत, जे काही उपकरणं जे आहेत, जे काही साहित्य आहे, याच्या माध्यमातून गडहिंग्लजमधील नागरिकांना आम्ही सुरक्षितता योग्य प्रकारे देऊ शकतो. अग्निशमन विभाग हा सक्षम आणि अधिक बळकट अद्ययावत झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. गडहिंग्लजमधील नागरिक अत्यंत सुरक्षित आणि खुलेपणाने आपले जीवन जगू शकतात. कारण का एखादी घटना घडली तर त्या घटनेवरती मात करण्यासाठी आमच्याकडे भरपूर साधनं, उपकरणं आणि साहित्य आहे. त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली तर त्याला तोंड देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
Lives and property.